Shree Swami Samarth. आज मी मस्त चविष्ट असं हिरवा मिरचीचा ठेचा बनवणार आहे. एकदम साध्या पद्धतीनं हिरवागार राहणारा असला हा हिरवा म मिरचीचा ठेचा. मी त्याच्यासाठी काय केलेलं आहे, अशा ह्या हिरव्या लांब मिरच्या घ्यायच्या. त्या छोट्या मिरच्या असतात ना त्या खूप तिखट असतात, ह्या तिखट नसतात, ह्या मीडियम तिखट असतात. अशा ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याच्यासाठी थोडेसे जिरे घेतले, लसूण घेतला आहे सोलून आणि कोथिंबीर घेतला. आता मी ठेचा सु करते सुरुवात आता करायला. एकदम म्हणजे सोपं पद्धतीत होणारा असा हा ठेचा. मी एक कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसंच तेल टाकून घेतलं एक चमचाभर. आता मी काय करते, हे जिरे आहेत ना ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि हा लसूण टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये मी काय करते, हे हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, ह्या टाकून आता याला परतून घेते. आता चांगलं ह्या आपल्या मिरच्या आहेत ना थोड्याशा परतल्या आहेत बघा, थोडेसे डाग पडले त्याला, जास्त पण डाग पडून द्यायचं नाही. का म्हणजे आता मी काय करणार आहे, याला परत मी खलबत्त्यात कुटून घेणार आहे. मग परत ते खलबत्त्यात कुटून झालं का परत एकदा परतवायचं, मग ते परतून होतात छान मिरच्या. आता मी काय करते, याला खलबत्त्यात काढून घेते. आता हा असा माझा खलबत्ता आहे, याच्यामध्ये मी हे हिरव्या मिरच्या काढून घेतल्या आणि याला मी आता कुटून घेते. हे बघा, ठेचा जर आपण खलबत्त्यात जर कुटून केला तर चवीला एकदम छान एकदम मस्त लागतो. जर तुम्ही मिक्सरमध्ये केला तर त्याची चव लागतच नाही, त्याच्यामुळं मी हे कुटून घेते आता मस्त. आता हे बघा, हिरवी मिरची आपली हे ठेचा ना एकदम बारीक असं चेचून घेतलं मी, ह्याच्यामध्ये कुटून घेतलं. आता मी परत याला परतून घेते कढईमध्ये. मी कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेले आणि आता हे वाटलेलं आपलं ह हिरवी मिरचीचं याच्यात हे टाकून घेते आणि याला परतून घेते. ह्या हिरव्या मिरच्या मी दोन मिनटं परतून घेतलं. आता याच्यामध्ये काय करते, मी थोडीशी साखर टाकून घेते आणि चवीपुरतं आपलं मीठ टाकते. हा चवीला एकदम छान लागणारा आणि झटपट होणारा असा हिरवागार असा हिरवी मिरचीचा ठेचा. याच्यामध्ये मी आता काय करते, शेवटला थोडीशी हे हिरवी मिरची, हे आपलं कोथिंबीर आहे ना, कोथिंबीर टाकून परतून घेते. आता हे आपलं तयार आहे आता मस्त असा हिरवी मिरचीचा ठेचा, एकदम हिरवागार असा चवीला छान लागणारा हा ठेचा मी काढून घेते. आता हा तयार आहे आपला मस्त असा हिरवी मिरचीचा ठेचा. काहीच वेळ लागत नाही, फक्त पाच पाच मिनिटात हा तयार होणारा असा हा हा ठेचा. चवीला एकदम छान, एक तोंडाची चव वाढवणारा हा असा ठेचा आहे. मी ही रेसिपी माझ्या आत्या सासूकडनं शिकलेली आहे, त्या खूप छान करायच्या ही रेसिपी. मी त्यांच्याकडूनच हे शिकून आज मी हे बनवलेली आहे. मी त्यांच्यासारखं तरी नाही जमलं आहे मला, तर मी खूप प्रयत्न केला त्यांच्यासारखं बनवायचं. ही असं हिरवी मिरचीचा ठेचा खूप छान च तुमच्या तोंडाची चव वाढवणारा असा हिरवी मिरचीचा ठेचा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.